अनेक दिवसापासून ज्या निवडणुका थांबल्या होत्या त्या निवडणुका होणार आहे आणि आमच्या राज्यामधले मोठ्या प्रमाणावर नगरपालिका नगरपंचायतचे नगराध्यक्ष म्हणजे या महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाला, शहरी विकासाला जे स्थानिक पंचायतच्या माध्यमातून विकासाला एक न्याय मिळणार आहे. अनेक दिवसापासून चार चार पाच पाच सात सात वर्षापासून जनप्रतिनिधी नसल्यामुळं नगरपालिकेला नगराध्यक्ष आणि नगरपंचायतला नगराध्यक्ष नसल्यामुळं मोठ्या प्रमाणावर स्थानिक विकासाच्या अडचणी होत्या. सर्व चार तिथे प्रशासकाकडे होते, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर जनतेचं म्हणणं त्या ठिकाणी पूर्ण होत नव्हतं. पण आता जे नगराध्यक्ष आणि नगरपालिका सदस्य निवडून येतील, एक प्रगल्भ लोकशाही, एक स्थानिक लेवलला ज्या पद्धतीचं काम व्हायला पाहिजे, सरकारने, केंद्र सरकार, राज्य सरकार, माननीय प्रधानमंत्री मोदींचं आणि राज्याचं देवेंद्र फडणवीस सरकार, डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या सर्व नगरपालिका नगरपंचायतचा विकास करण्याकरता या ठिकाणी जे जनप्रतिनिधी निवडून येतील, एक प्रचंड मोठा एक विकासाचं एक पर्व या ठिकाणी सुरू होईल.